नमस्कार. या भागामध्ये आपण भाकरीची गोष्ट पाहणार आहोत. शरद आपल्या आजोळी खेड्यात आला होता. ते दिवस सुगीचे होते. कापणी मळणी सुरू होती. कामाची नुसती धमाल चालली होती. अशा वेळी जो तो शेतावरच असे, घरात कोणी बसत नसत. आणि शरदही आपल्या आजोबांच्या बरोबर शेतावरती गेला. ज्वारीची कापणी चालू होती. आल्या आल्या आजोबा आपल्या कामाला लागले. होता होता दुपार झाली. काम थांबवून आजोबा विहिरीवर आले. शरद झाडाच्या सावलीत बसला होता. त्याला हाक दिली. तो आल्यावर दोघे विहिरीकडे गेले. पाणी काढले, हातपाय धुतले. विहिरीजवळ झाडाच्या सावलीत जेवायला बसले. सकाळ घरून जेवण आणले होते. आजोबांनी दोघांचेही जेवण वाढून घेतले. थोड्या वेळाने अर्धी भाकरी टाकून शरद उठला. आजोबा म्हणाले, का रे, भाकरी का टाकलीस? तो म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. यावर आजोबा म्हणाले, मग वेड्या, खायचं तेवढंच, जेवढं खायचं होतं तेवढंच नाही का घ्यायचं? अन्न टाकून असं उठू नये, अन्न वाया घालवू नये. तो हसून म्हणाला, आजोबा, असं किती अन्न वाया जाणार आहे? मी तर फक्त अर्धी भाकरी टाकून उठलो. आजोबा म्हणाले, अरे, अर्धी भाकरी असो की कोरभर, तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल आणि भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात, किती घाम गाळावा लागतो, याची कल्पना आहे का तुला? ती सहजासहजी कोणालाही मिळत नाही. तो ऐकून तो पुन्हा खाली बसला आणि खाऊ लागला. आजोबा म्हणाले, तू नेहमी म्हणतोस ना गोष्ट सांगा, आज मी तुला भाकरीचीच गोष्ट सांगतो. तो म्हणाला, सांगा सांगा. आणि तो गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाला. आजोबांनी विचारले, भाकरी कशाची करतात? तो म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. मग आजोबा म्हणाले, ही ज्वारी किंवा बाजरी कुठून येते? तर तो म्हणाला, ज्वारी बाजरी दुकानात मिळते. ती दुकानातून कुठू कुठून येते? त्यात काय अवघड? तो म्हणाला, ती शेतातून येते. मग आजोबा म्हणाले, ती शेतात कशी येते? इथे मात्र तो अडला. तो आजोबांकडे बघतच राहिला. ते म्हणाले, नाही ना ठाऊक तुला? ऐक तर मग. असे म्हणून आजोबा सांगू लागले, त्याचं असं आहे, आधी जमीन नांगरायची, मातीची ढेकळं फोडायची, कुळव फिरवायचा. हा मग पेरायचं ना? आजोबा म्हणाले, लगेच पेरायचं नाही. ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं आणि पावसाची वाट बघायची. पुरेसा पाऊस पडला की पेरणी करायची. पेरणी झाली की मग हिरवी हिरवी रोपं उगवतील. त्यानंतर भांगलण करावी लागेल. त्याने विचारले, आजोबा भांगलण म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खुरप्या खुरप्यानं जमिनीतील तण काढायचं. प्रत्येक ताटाभोवतालची जमीन भुसभुशीत करायची, म्हणजे मग ताटं जोमानं वाढतात, त्यांना कणसं लागतात. कणसं लागली की मग ती कापायची ना? आजोबा म्हणाले, अरे लगेच कापायची नाहीत. कणसं मोठी होतात, एक एक दाणा मोत्यासारखा दिसू लागतो आणि ही कणसं निब्बर झाली की मग कापणी करायची. सगळी कणसं खळ्यावर न्यायची, मळणी करायची, मग या दाण्यांना वारं द्यायचं. मग शरदनं विचारलं, वारा द्यायचं म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खळ्यातलं धान्य सुपात घेऊन उंचावर उभं राहायचं. वारं आलं की सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं. वाऱ्यानं धान्यातला कोंडा कूस उडून जाते आणि मग टप्पोरे दाणे खाली पडतात आणि ते दाणे घरी आणायचे की मिळते की भाकर मिळते ना? आजोबा म्हणाले, लगेच कशी भाकरी मिळेल? हे दाणे दळायचे, त्याचं पीठ होतं आणि त्याची भाकरी करायची. शरद म्हणाला, बाप रे, बरेच कष्ट करावे लागतात की. आजोबा म्हणाले, तर मग जमीन नांगरावी लागते, कुळवावी लागते, खत घालावं लागतं, भांगलण करावी लागते, अशी मशागत करावी तेव्हा धान्य घरात येतं. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून अन्न वाया जाऊ देऊ नये. तर तो म्हणाला, आजपासून मी पानात काही टाकणार नाही. छोट्या बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा पानात काही शिल्लक टाकणार नाही ना? आईचं ऐकायचं बरं. चला तर मग ही कथा येथेच संपते आहे आणि कमेंटमध्ये याचे तात्पर्य लिहायला विसरू नका.